सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मकर संक्रांत दोन हजार पंचवीस या वर्षीची संक्रांत कशावर आलेली आहे, दान काय करावे, पुण्य काळ कोणता आहे, त्याचबरोबर बारा राशीच्या लोकांनी या वर्षी मकर संक्रांतीला कोणते दान करावे, महिलांसाठी तर सुख सौभाग्य प्रदान करणारा हा मकर संक्रांतीचा सण असतो, म्हणून महिलांनी कोणते वस्त्र म्हणजे कोणत्या रंगाच्या साड्या परिधान कराव्या, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करू नये, कोणत्या बांगड्या घालू नये, काय शुभ काय अशुभ, संपूर्ण माहिती म्हणजे मकर संक्रांतीबद्दल जे काही प्रश्न तुमच्या मनात असतील, महिला असो किंवा पुरुष दादा, संपूर्ण प्रश्नांचे उत्तरं आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणजे मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर यावर्षी मकर संक्रांत मंगळवार रोजी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी आलेली आहे. म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारी मंगळवार रोजी साजरा केला जाणार आहे. संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार रोजी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. म्हणजे या पुण्यकाळात आपण जे काही दान धर्म करू, देवांविषयी आपण ज्या काही सेवा करू, या वेळात या काळात केलं तर पुण्यफळ आपल्या पदरात मिळतं. म्हणून संक्रांतीचा हा पुण्यकाळ खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ याच वेळात द्यायचा आहे, आपल्या देवी देवतांच्या सेवा याच काळात करायचा आहे, दान धर्म करायचा असेल तर याच काळात करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, सकाळी आठ वाजेपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ आहे. जे काही सेवा करायच्या असतील, जे काही दानधर्म करायचं असेल या पुण्यकाळात केलं तर शंभर टक्के पुण्यफळ आपल्या पदरात नक्की मिळत असतं. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, वस्त्र पिवळ्या रंगाचे वस्त्र या वर्षी मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. शस्त्र गदा घेतलेले आहे, केशराचा टिळा तिने लावलेला आहे, वयाने ती कुमारिका आहे, बसलेली आहे, वासाकरता जाईचे फूल तिने हातात घेतलेले आहे, पायस भक्षण करत आहे, जातीने ती सर्प आहे, भूषणार्थ तिने मोती धारण केलेले आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे.
ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस ती पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्रदान करून देणार आहे. तर तुम्ही जाणून घेतलं की मकर संक्रांती यावर्षी कोणत्या दिवशी आलेली आहे, पुण्यकाळ काय आहे, वाहन, शस्त्र, वस्त्र संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता सांगितलेली आहे. हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात हा सण साजरा केला जातो. पौष महिन्यात सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. संक्रांती ही देवी दुसरी तिसरी कुणी नाही तर आई जगदंबेचंच रूप आहे. या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर आणि निस्सासूर अशा दोन राक्षसांचा वध केला, म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखलं जातं, म्हणून मकर संक्रांती ही साजरी केली जाते. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून विराजमान होऊन येत असते. संक्रांत देवीच्या हातात दरवर्षी वेगवेगळे शस्त्र असतात, वेगवेगळ्या रंगाची वस्त्र साडी नेसलेली असते. दरवर्षी देवीचे वाहन बदलते, शस्त्र बदलते आणि वस्त्राचा रंगसुद्धा बदलत असतो. प्रत्येक वर्षी थोडाफार बदल या संक्रांती देवीमध्ये होत असतो. देवी आई एकच आहे. संक्रांत देवी दरवर्षी एक वेगळं रूप धारण करून येत असते. तर दरवर्षी देवी संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते ते वस्त्र संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांनी घालू नये, परिधान करू नये असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीनंतर हवामानात थोडासा बदल होऊ लागतो. थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते, हवेतील गारवा कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून उत्तरायण चालू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्षातला काही भाग हा सूर्य सूर्य पृथ्वीच्या उत्तरेकडे थोडासा झुकलेला असतो आणि उरलेला वेळ थो सूर्य थोडासा दक्षिणेकडे झुकलेला असतो दिसतो. या प्रक्रियेलाच उत्तरायण आणि दक्षिणायन असे म्हटले जाते. संक्रांतीच्या दिवसापासून दिवस तिळातिळाने हळूहळू मोठा होत जातो. रात्र ही थोडी थोडी तिळातिळाने लहान होत जाते. संक्रांतीच्या आधी दिवस लहान आणि रात्र मोठी असते. संक्रांतीनंतर दिवस मोठा आणि रात्र लहान छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान दान या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्याला बारा राशीच्या लोकांना तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. बारा राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला पांढरी तीळ टाकायची आहे. अगदी लहान लेकरं असतील महिलांनो, हा उपाय नक्की करा. संक्रांतीच्या दिवशी तीळ टाकून आंघोळ केल्याने आणि त्यात थोडंसं गंगाजलसुद्धा टाका. तीर्थक्षेत्री आपण स्नान केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर बारा राशीच्या लोकांनी तुम्हाला जेवढी तीळ दान करता येईल ना, बारा राशीच्या लोकांनी तीळ दान करायची आहे. कितीही ग्रहदोष असू द्या, कितीही अडचणी असू द्या तुमच्या जीवनात, मग तुम्ही तीळ दान करायची आहे. तीळ दान केल्याने इतकं पुण्यफळ मिळणार आहे तुम्हाला की तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी नक्कीच दूर होणार आहे. म्हणजे मेष ते मीन या बारा राशीच्या लोकांनी, आपण सर्वांनी, मी सुद्धा येते तुमच्यात, तर आपण सर्वांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करायची आहे. आता समजा तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशीच दान नाही करता आलं, त्याच दिवशी दान करायचं आहे आपल्याला. पण आपल्याला तुम्हाला भोगीला दान, तुमच्या दारात कोणी आलं किंवा तुम्ही बाहेर गेला कुठं आणि तुम्हाला भोगी ते किंक्रांत या तीन दिवसात कुणी गरीब व्यक्ती दिसला तर त्या व्यक्तीस आपल्याला तीळ दान करायचे आहे. तीन दिवसात कधी पण दान करा. मकर संक्रांतीचे हे तिन्ही दिवस खूप खास असतात. दान पुण्य करण्यासाठीचेच हे तिन्ही दिवस असतात. भोगी ते संक्रांत आणि किंक्रांत म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसात, तेरा, चौदा आणि पंधरा तिन्ही दिवसात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल आणि कोणी गरीब व्यक्ती तुमच्या समोर आला तर त्याला तुम्हाला तीळ दान करायचं आहे. आता तीळच दान करायची का, त्याला खायला प्यायला तुम्हाला देता आलं, अन्न हे सर्वात श्रेष्ठ दान असतं, मग तुम्ही त्याला अन्नसुद्धा दान करायचं आहे. तुम्हाला काहीतरी दक्षिणा द्यायची असेल, तुम्हाला आनंदाने दक्षिणा द्यायची असेल, अकरा रुपये एकवीस रुपये जास्तीत जास्त द्यायची असेल तुम्हाला देऊ शकता, पण अन्न नक्की दान करा. एक वेळेचं एका गरिबाचं पोट भरेल एवढं अन्न नक्की दान करा. त्याचबरोबर तुम्हाला काहीतरी कपडे लत्ते दान करायचे असतील, काळ्या रंगाचे किंवा इतर रंगाचे, फक्त पिवळ्या रंगाचे दान या वर्षी अजिबात करू नका. मग तुमच्या घरात कपडे असतील आणि चांगल्या स्थितीत असतील आणि तुमच्या लहान लेकराचे असू द्या किंवा तुमचे असू द्या, तुम्ही दानधर्म करताय गोरगरिबांना, चांगल्या अवस्थेत असतील कपडे तरी पण पिवळ्या रंगाचे दान या वर्षी करू नका, वर्ज्य करा. तुम्ही काळ्या रंगाचे किंवा इतर रंगाचे दान, वस्त्र दान करू शकता. पिवळा रंग या वर्षी वर्ज्य करा. तुम्ही जर मानत असती असाल या गोष्टी, मकर संक्रांतीच्या दिवशी ज्या जी वस्त्र मकर संक्रांतीने देवीने परिधान केलेले असतात ते वस्त्र आपण त्या दिवशी परिधान करत नाही. या गोष्टी तुम्ही पाळत असाल, मानत असाल, नियम पाळत असाल तर नक्की यावर्षी पिवळं दान अजिबात करू नका. तुम्हाला पांढरी तीळ दान करायची आहे, अन्न दान करायचं आहे, त्याचबरोबर काळ्या रंगाचं तुम्ही दान केलं, वस्त्र वगैरे, ब्लँकेट वगैरे, स्वेटर अशा वस्तू, चप्पल, छत्री अशा वस्तू दान धर्म केल्या तर बराचसा पितृदोष आपल्या आयुष्यातून, आपल्या कुटुंबातून नक्कीच दूर होतो. अगदी शंभर टक्के सांगते, पितृदेव भरभरून प्रसन्न होतात. तुम्ही त्यांचं नाव घेऊन जरी मकर संक्रांतीला दान धर्म केला तरीही चालेल. बघा, पितृदेवांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. तर पवित्र नदीमध्ये या दिवशी स्नान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सूर्यदेवांचा, सूर्यनारायणाचा भरभरून आशीर्वाद आपणास मिळतो. या दिवशी दान केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, पुण्यप्राप्ती मिळते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा अर्घ देणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येकाने या दिवशी थोडीशी तीळ पाण्यात टाका, थोड्याशा फुलाच्या पाकळ्या पाण्यात टाका, चमचाभर दूध पाण्यात टाका आणि ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः मंत्र जपत सूर्यदेवांना अर्घ अवश्य द्या. अगदी विद्यार्थी असू दे, महिला, पुरुष, नक्की ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत ओम सूर्याय नमः मंत्र जपत आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. चार दिवस असेल महिलांनो ह्या ही सेवा टाळून द्या. पुढील दिवशी तुम्ही केली चार पाच दिवस झाल्यानंतर तरीही चालेल. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवीने जे वस्त्र, ज्या रंगाचे वस्त्र घातलेले असते त्या रंगाचे वस्त्र घालू नये असं म्हटलं जातं. दरवर्षी देवी वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून येत असते, म्हणून त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हणून आपण पूर्वपार ऐकत आलेलो आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अवश्य घालावे. या दिवशी काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. तुमच्या घरात जर काळं सात नसेल, तुम्ही दुसरा रंग वापरला तरीही चालेल. काही काही घरांमध्ये काळं सात नसतं, पण तुम्हाला जर आनंदाने काळा रंग मकर संक्रांतीला घालायचा असेल तर हा वर्षातला एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण आनंदाने काळा रंग वरी परिधान करू शकतो. यावर्षी दोन हजार पंचवीसला संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे कपडे व परिधान केलेले आहे, तर आपण हा रंग वर्ज्य करायचा आहे. मात्र मकर संक्रांतीला काळे कपडे आवर्जून परिधान करा, प्रत्येकाने परिधान करा, कारण जी काही नकारात्मकता असते, नजरबाधा लागलेली असते आपल्याला, नक्कीच मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग वस्त्र परिधान केल्याने ती नकारात्मकता आपल्यातून आणि आपल्या आजूबाजूतून दूर होऊन जाते. ऊब देणारा, गरमी देणारा हा रंग असतो, म्हणून संक्रांतीला काळे कपडे अवश्य घालावे. म्हणजे यावर्षी संक्रांत देवी ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर महिलांनो अजिबात आपल्याला पिवळा रंग परिधान करायचा नाही.
आता काही काही महिला प्रश्न निर्माण होतोच आपल्या मनात की आपण हळदसुद्धा देवीला पिवळ्या रंगाची मा लावत असतो, तर हळद आणि वस्त्र यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. हळद कुंकू शिवाय कुठल्याच देवी देवतांची पूजा होत नाही. हळद कुंकू शिवाय आपलं हळदी कुंकूसुद्धा पूर्ण होत नाही. आपली पूर्वपार मान्यता आहे की संक्रांत देवीने जे वस्त्र, ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे ते आपण वर्ज्य करतो. या गोष्टी जे लोक मानत असतील त्यांनी या वर्षी पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. म्हणून महिलांनो, सर्व महिलांनी, माझ्या सर्व मैत्रिणींनी या वर्षी पिवळ्या रंगाची साडी अजिबात घालू नका. एक दिवस हा आपण नियम पाळू शकतो. बाकी सर्व रंग अगदी हिरवा हिरवा बहरलेला रंग आपल्या घरात सुख सौभाग्य घेऊन येणारा, आपल्या आयुष्यात सुख प्रदान करून देणारा माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला हिरवा रंग तर अतिशय प्रिय आहे. महिलांनो, आवर्जून हिरवा रंग नक्की या रंगाची साडी घाला. लाल रंग, लाल तर शुभतेचं प्रतीक आहे, लाल रंगाची साडी घाला घाला. ऑरेंज रंग, नारंगी रंग सूर्यदेवांचं प्रतीक आहे. तुमच्या आयुष्यात इतकं भाग्य तेजस्वी होईल म्हणून नारंगी रंगाची साडी घाला. गुलाबी रंगाची साडी घाला. त्याचबरोबर मोरपिशी रंग श्रीकृष्णांचा, नारायणांचा अतिशय प्रिय रंग आहे, माता लक्ष्मी प्रिय रंग आहे, म्हणून मोरपिशी रंग घालायचा आहे तुम्हाला. बाकी इतर सर्व रंग तुम्ही परिधान करू शकता, अगदी काळा रंगसुद्धा परिधान करा, पण या दिवशी पिवळा रंग अजिबात परिधान करू नका. पिवळा रंग म्हणजे साडी आणि हळद यामध्ये खूप फरक फरक असतो. आपण हळदी कुंकूशिवाय कुठलीच पूजा पूर्ण होत नाही, म्हणून बऱ्याच महिला हा पण प्रश्न करतील की हळद लावायची का नाही, तर हळद लावायची आहे, फक्त आपण साडी त्या रंगाची घालायची नाही. आता बांगड्यांविषयी तुम्ही आधीच्या बांगड्या घातलेल्या असतील, चार दिवसात वापरलेल्या असतील, कुठं काही गेला असेल, सुतक वगैरे असेल, तर मी म्हणेल संक्रांतीच्या दिवशी नवीन हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य घाला. काचेच्या बांगड्या मकर संक्रांतीला भरणं खूप शुभ ठरतं. जी काही इडापिडा असते आपल्या पतिदेवांवर, जी काही संकटं असतात ती टळून जातात. म्हणून ज्या आधीच्या बांगड्या असतील त्या काढून टाका आणि नवीन तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. आता तुम्ही ज्या रंगाची साडी घालत असाल, पिवळी सोडून ज्या रंगाची साडी परिधान करणार असाल त्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्या तरीही चालेल. पण आता बांगड्या भरताना आपण जेव्हा बांगड्या भरायला कासारताईंकडं बा बाबांकडं जातो तेव्हा त्यांच्याकडून एक ते दोन बांगड्या जास्तीच्या मागून घ्यायच्या आहे. म्हणजे तुम्ही जर डझनभर बांगड्या घेतल्या किंवा दोन डझन बांगड्या घेतल्या तर प्रत्येक हातात एक वाढती बांगडी तुम्हाला भरायची आहे. म्हणजे आपल्या सुख सौभाग्यात वाढ होत राहते. पती देवांवर कधीच संकट येत नाही. म्हणून कधी पण आपण जेव्हा बांगड्या भरतो काचेच्या, एक दोन जास्तीच्या बांगड्या त्यांच्याकडून मागून घ्यायच्या आणि प्रत्येक हातात एक एक बांगडी जास्तीची घालायची आहे. यामुळे आपलं सुख सौभाग्य कायम अखंड राहतं, माता लक्ष्मी प्रसन्न राहते, तुमच्यावर कुलदेवीचा आशीर्वाद भरभरून राहील. म्हणून काचेच्या बांगड्या या वर्षी नक्की घालायच्या आहे. आता नवविवाहित मुली असतील त्यांनी सुद्धा काचेच्या बांगड्या, आणि मी तुम्हाला छान असे कलर सांगितले, लाल, हिरवा, पिवळा सोडून बाकीचे कलर तुम्ही छान असे परिधान करू शकता. नवविवाहित मुली असतील, लग्न झालेलं असेल आत्ताच, त्यांनी काळा रंग परिधान केला किंवा हिरवा आहे, लाल आहे, नारंगी आहे, मोरपिशी आहे, तुम्ही बाकीचे सर्व रंग परिधान करू शकता, फक्त पिवळा सोडून द्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कुणाचीच निंदा नालस्ती करू नका, कुणालाच अपशब्द बोलू नका. हे तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात. जर आपण याची त्याची निंदा नालस्ती केली तर उलटून आपल्यावरच येत असतं. वर्षभरात आपल्यालाच मग दुःख भोगावं लागतं. म्हणून कुणालाच त्रास देऊ नका. आपण तसं पण आपले कर्म जर चांगले असले तर खरंच सांगते, आपले स्वामी महाराज कायम आपल्या पाठीशी उभे राहतात, आपली माता लक्ष्मी पाठीशी उभी राहते. म्हणून कर्म चांगले ठेवा. कुणी काय बोलतंय आपल्याविषयी या तीन दिवसात कोणाच्याच तोंडी लागायचं नाही. शांतता, आपल्या घरात जेवढी शांतता राहील ना, महिलाच नाही सर्वांनी याची काळजी घ्यायची आहे. कारण हे तीन दिवस भोगी, संक्रांत आणि किंक्रांत एकदा का किरकिर लागली, आपल्या घरात कटकट चालू झाली की वर्षभर चालू राहते. म्हणून शांत राहायचं आहे, मौन धारण करून घ्या. या तीन दिवस कुणाचीच म्हणजे कुणाविषयीच काही बोलू नका. अगदी कुणी तोंडी लागत असेल तुम्ही मौन धरून घ्या. बाकी का आपले स्वामी बघतच आहे. त्रास देणारे पण लोक असतात आणि चांगले पण लोक असतात, पण आपण मौन धरायचं आहे. हे तीन दिवस तरी मौन धरायचं आहे. जेवढी सेवा होईल आपल्या स्वामींची, आपल्या देवी देवतांची, आपल्या कुलस्वामिनीची तेवढी करायची आहे. सूर्यनारायणाला मकर संक्रांतीपासून अगदी रोज आपल्याला नित्य जल अर्पण करायचं आहे. तुम्ही साधं पाणी जरी अर्घ्य दिलं तरीही चालेल. ओम सूर्याय नमः, ओम नारायणाय नमः हा मंत्र जपला तुम्ही तरीही चालेल, पण सूर्यनारायणाला अर्घ्य द्या, नमस्कार करा आणि मग आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. खूप बदल जाणवतील. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.